नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील रिठद या गावातील नाल्यांच्या सांडपाण्याचा प्रश्न कायम अनुत्तरित असून त्यामध्ये साचलेली घाणपाण्याची होत असलेली साठवण कायम कमी होताना दिसत नाही. वारंवार तुडुंब नाल्या भरलेल्या असतात, दुर्गंधित पाणी रस्त्यावरून वाहत असते. या बाबीकडे ग्रामपंचायतला बघायला वेळ नाही. त्याच त्या नाल्या नवीन करण्यासाठी वेळ आहे, परंतु त्यामधील दुर्गंधित पाण्याचा नालीमध्ये साठा होऊ नये यासाठी मात्र दखल घेताना कोणीच दिसत नाही. ग्रामपंचायत जवळ असलेल्या नाल्या कायम तुडुंब भरलेल्या असतात. याकडे ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामविकास अधिकारी लक्ष देत नाहीत. जर लक्ष देत असतील तर हे कायम प्रश्न निकाली का काढत नाहीत हा जनतेला पडलेला कायमचा प्रश्न आहे. शासनाच्या योजना भारी, गावचा कारभारी स्वच्छतेसाठी काम न करी. या बाबीकडे वाशिम जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याबाबत आढावा घेतला तर बरं होईल असे जनतेला वाटते. स्थानिक ग्रामपंचायतच्या कारभाराकडे विस्तार अधिकारी तथा गटविकास अधिकारी यांनी अद्यापपर्यंत लक्ष देताना कधी दिसले नाही. यासाठी केवळ जनतेच्या तक्रारीच हव्यात का, असाही प्रश्न जनतेच्या मनात वारंवार निर्माण होत आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.